रामकृष्ण हरी. निरूपणासाठी घेतलेला अभंग संत ज्ञानेश्वर माऊलींचा आहे आणि या अभंगामध्ये संत ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांना आलेले दिव्य अनुभव, करुणा आणि सद्गुरूच्या कृपेची महती सांगितलेली आहे. संतांच्या आगमनाचं सुख सांगितलेलं आहे. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घणू, हरी पाहिला रे हरी पाहिला रे, सबाय अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, दृढ विटे मन मुळी विराजित वनमाळी, बरवा संत समागमू प्रगटला आत्मा रामू, कृपा सिंधू करुणाकर बाप रखुमा देवीवर. सद्गुरू निवृत्तीनाथाचे प्रसादाने प्राप्त झालेल्या स्थितीचा विचार. या अभंगामध्ये संत ज्ञानेश्वर माऊली हरीचा दर्शनाचा, संत समागमाचा, साधू संतांच्या दर्शनाचा, त्यांच्या आगमनानंतर आपल्यामध्ये झालेल्या बदल, आलेल्या आनंदाचं वर्णन करतायत, दिव्य अनुभवाचं वर्णन करतायत. साधूंच्या आगमनामुळे, साधू संतांच्या आगमनामुळे आपल्या घरामध्ये कसं प्रेम बहरून आलंय, कसं आनंद बहरून आलाय, करुणा आणि सद्गुरूची कृपा कशी आपल्यावरती होते आहे, हे संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. आजी सोनियाचा दिनू याचा अर्थ आजचा दिवस अत्यंत सुंदर आणि अमृतमय आहे, कारण आमच्या घरी साधू संत आलेले आहेत आणि संतांच्या उपस्थितीमुळे आमच्या जीवनामध्ये अमृतासारखं आनंदाचं वातावरण तयार झाले. अमृता समान आनंदाची अनुभूती आम्हाला होत आहे. हरी पाहिला रे हरी पाहिला रे, यामध्ये हरी म्हणजे भगवान श्रीकृष्ण किंवा विठ्ठल किंवा भगवान महाविष्णू यांची ओळख आपल्याला हे साधू संत करून देतात. भगवान श्रीविष्णूंनी केलेलं कार्य, त्यांचं भक्तांवरती असलेलं प्रेम, भक्तांसोबत असलेलं नातं आम्हाला हे साधू संत उलगडून सांगतायत. आणि हे साधू संत सर्वत्र आपल्या हरिभक्तीचा, विठ्ठल भक्तीचा प्रसार करतायत, भगवान श्रीकृष्णाचा प्रचार करतायत, विठ्ठलाचा प्रचार करतायत, हरीचा प्रचार करतायत असं ते सांगतायत. दृढ विटे मनमुळी याचा अर्थ असा आहे की जिथे संतांचा आत्मा असतो, जिथे संतांची संगती असते, जिथे हरिभक्ती असते, जिथे भगवान श्रीकृष्णाचं गुणगान असतं, विठ्ठलाचं गुणगान असतं, पांडुरंगाचं गुणगान असतं, मनाची खोली आणि स्थिर असलेल्या मनाची खोली आपल्याला कधी मिळवता येईल? ज्यावेळेस आपल्यावरती हरीची कृपा होईल. आणि हरीची कृपा कधी होईल? ज्यावेळेस आपण साधू संतांच्या संगतीमध्ये राहू, त्यांचे विचार आत्मसात करायला लागू, त्यावेळेस आपल्याला आपलं मन हे खंबीर आणि स्थिर आणि खोलवर विचार करणारं करता येईल. बरवा संत समागमू प्रगटला आत्मारामू म्हणजे संत आत्माराम यांचा प्रगट होणे म्हणजे संतांची संगत, संतांची सोबत, संतांचा विचार, आचार, संत जे सांगतील त्या गोष्टी आत्मसात करणे, यामुळे काय होईल? प्रगटला आत्मारामू, आपल्या मनातला आत्म्यातला राम प्रगट होईल, भगवंत प्रगट होईल आणि तो आपल्याला मार्गदर्शन करायला सुरुवात करेल. कृपा सिंधू करुणा करू म्हणजे संतांच्या प्रती संतांमध्ये असलेला करुणा रस आणि कृपाशक्तीचा उल्लेख संत ज्ञानेश्वर माऊली करतायत. आणि या कृपाशक्तीचा उपयोग संत कशासाठी करीत असतात? तर भक्तांसाठी. आपल्यासमोर जे आलेले त्यांच्यावरती कृपादृष्टी व्हावी, त्यांना परमेश्वराच्या मार्गी लागता यावं, भक्तीमध्ये लीन होता यावं आणि त्यांचं कल्याण व्हावं, अशीच अपेक्षा सर्व संत भक्तांप्रती करीत असतात. अशाच अपेक्षेने संत भक्ताप्रती कार्यरत असतात.
सद्गुरू निवृत्तीनाथाच्या प्रसादाने प्राप्त याचा अर्थ असा आहे की संत निवृत्तीनाथाच्या आशीर्वादाने ही स्थिती संत ज्ञानेश्वर माऊलींना प्राप्त झाली आहे. सद्गुरू निवृत्तीनाथांचा प्रसादाने प्राप्त म्हणजे जे काही मला मिळाले ते माझ्या सद्गुरूंच्या प्रसादाने प्राप्त झाले. म्हणजे मी सद्गुरूंच्या चरणापाशी बसून जी भक्ती केली, सद्गुरूंची सेवा केली, सद्गुरूंनी जे मला सांगितलं ते विचार मी जे आत्मसात केले आणि सद्गुरूप्रती माझी असलेली निष्ठा आणि सद्गुरूंनी माझ्यावरती दाखविलेली कृपादृष्टी म्हणजे प्रसाद, यामुळे मला हरिभक्तीची प्राप्ती झाली, हरीची प्राप्ती झाली, परमेश्वराची प्राप्ती झाली आणि माझं संपूर्ण आयुष्य आनंदमय होऊन गेलं, अमृतमय अनुभव मला येतो आहे. थोडक्यात या अभंगाचा सार काय तर संतांच्या कृपेचा, संतांच्या संगतीचा आणि सद्गुरूच्या आशीर्वादाचा, आत्मज्ञानाचा आपल्या आयुष्यावरती अमृतासारखा वर्षाव होऊ शकतो. त्यामुळे आपण या सगळ्यांची संगत धरली पाहिजे. यावरती संत ज्ञानेश्वर माऊली जोर देत आहेत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.